सर्वांना गुड मॉर्निंग. तर आम्ही चाललोय बघा कुठे, तर आहे बसमध्ये. तर इथं पिंक आहे. हाय कर. मेहंदी लावलेली आहे, आता लय अवघड आहे.
मेहंदी कवा जाय.
आणि आम्ही चाललोय शाळा कॉलेजवर आमच्या वाडी कुरोलीला. तर माझी पण अशी मेहंदी पण एकदम अशी गडद रंगले, आता लय अवघड आहे. एक्झाम कधी आहे आपली का?
5 तारखेला.
एक्झाम आमची 5ला आहे, तर जाईल का नाही काय माहिती. ती कशी करत होती.
मी तर हातच चोळणार आहे सारखं बसणार आहे.
सोळं निघते.
धुणं धुवायला ही खरवड आहे.
तर चाललोय बघा, बसलोय नगर बसमध्ये.
तुमची नाही निभायची हो. कधी लावली? पंचमीला लावली ना?
हो.
कपडे धुता ना तुम्ही? मग तरी बी निघली.
हो, नाही धुत, आत्या धुते.
आज
बट्टी ना ह्याला लावते ती मशनीला, त्यामुळे काय विषय.
नाही, आज काय करा, कपडे धुवा आल्या.
आता धुतली ती सगळी.
दुसरं काय तर धुवा.
बस पडते. तर चला चाललो बघा आम्ही.
कपडे साबण लागली.
तर बघा आलो वाडीवर. वाडी पण केलं. तर बसले बसमध्ये, पाठीमाग आहे बाई माया आणि पिंका बसले. तर हे जात वाखरीवरून जातो अकलूज, पंढरपूर अकलूज बस आहे. तर चला भेटू पुढे. ते आमची गाडी बंद पडले, पूर्ण मोकळी झाले गाडी. आणि बरोबर कुठं पडले का? बंडी शेगावमध्ये.
बंडी शेगाव.
तर बघा हे ड्रायव्हर ना स्वतः करायला लागले रिपेरी.
बघा जरा शासनाला काहीतरी येऊ द्या म्हणा पुढे.
किव यावी. आणि इथं सगळे ग्रामस्थ बघत बसले.
एसटी कंडक्टर
तर तर लय वेळ झाला आमचा इथं गेलाय.
एक बी मदतीला आजोबा तेवढं मदतीला आलं.
हं, आणि आजोबांनी हेल्प केली, पकड तार काय काय आणून दिले. स्वतःचा मोबाईल पण पडला खाली त्यांचा.
अजून माणुसकी आहे हे आज सध्याच्या.
त्यांनी ह्या एसटीतच येणारच ग, त्याच्यामुळं. आणि इथं बघा उभा राहिले मॅडम,
माझ्या मॅडम आहे त्या.
लेक्चर देत.
2025 मध्ये अजून माणुसकी जिवंत आहे म्हणायचं आपण, नाहीतर मग हे असं ते हा ती मदत होणं महत्वाचं आहे ना.
कशाचे पकड दिले. बरोबर आहे, आजोबांनी दिली ना, दुसऱ्यांनी कुठे नाही दिली अजून. तर इथं बरोबर ब्रिज पाशी स्टॉप झाला आणि कसं बघ स्टॉप झाला नाही का, थांबवली गाडी परत.
तरुण व्यक्तिमत्व तरुण व्यक्तिमत्व नुसतं बसून सांगते वर
बघ की किती वेळ झाला बघ त्यांनी तर चालू होईना झाले.
आहे का नाही? बाई हात लय झालं पण त्यांचं अहो.
मग आता खराबच होणार, पाणी तेवढं द्यावं आणून कोणतरी,
आता इथं पाणी
शिवाय निघतच नाही.
ती काय हे
तर बघा हे
नाही लागते
आलं काय ऑइल
कसं झालं हात त्यांचं,
काळ काळ ऑइल
डिझेल
स्वतः ह्यांना काम करायला लागलं.
ऑइल ग्रीस ऑइल लय असतं ते.
ते बघून तिथनं झाले बघा चालू ऑलरेडी.
घेताय पिंका, ही मेन महत्वाचं.
हे बिचारे तुम्हाला पडत नाही तर नाही तर माझं रक्षाबंधनला तर पडू द्या.
ए, आमची इच्छा आहे मस्त तुम्हाला पडावतं, पण ती वर्ण शासन म्हणतंय तुम्ही कर्मचारी आहे. सध्या तुम्ही आशा
कर्मचारी नाही आपण अंगणवाडीला.
गो बस की जाईल कुठं तर आणि <laughs> इथं पैसे महत्वाचे उद्या आपल्याला मिळत नाहीत नाही तुला तर हिला
ए, आपल्या एसटी चालू होते, जाऊ दे, आपलीच एसटीत जाऊया.
लय टाइम आहे अजून ग, थांब.
हात धुवा, जावा, जावा तुम्ही.
लय बघा चालू अजून करायचं आहे, ऑलरेडी गाडी तयार.
ती, हे पडलंय बघा जरा, हे करायला पाहिजे, छाटाय पाहिजे ते.
नाही बा, आम्हाला नव्हतं माहित, दोघं म्हणते.
आम्हाला कारण दुसऱ्या इष्ट थांबत नाही का ना, आम्हाला माहित आहे, आम्हाला काळ्याच्या मळामध्ये उतरा.
आम्ही कामावर आता जाऊन तिकडे कसं काय करता?
द्यायचं तिकडं भात करायला त्या ह्याच्यात.
तुम्ही उतरलाच नाही का?
कशाला उतरू आम्ही?
आम्ही
ह्याला कुठं बघितल्यासारखं वाटतंय गं माई त्यांनी. होय, कुठं बघितलं? होय गं माया, कुठं बघितल्यासारखं वाटतंय.
त्यांना काय?
झाली बघा एसटी चालू, सगळी बसली अशी मस्त. पहिले जेवढे असले तेवढे बसली. कधी झालं आता कळवा. आपण 5 मिनिटावरच आहे ना. आता आम्हाला सांग कॉलेज कुठं सोडायला. बघा आम्हाला इथं सोडलं बरोबर कॉलेज पुढं. आमचा स्टॉप नाही तिथं, पण गाडी काय म्हणते काय गाडी बंद पडल्यामुळे आम्हाला थांबवलं.
नशीब आपलं चांगलं.
बघा कसलं पाऊस चालू आहे, हिरवं मस्त असं कॉलेज आहे आमचं. तर चला मग आता वेळ झालाय भरपूर, आम्हाला भूक पण लागली तशी.
साळुंके सर वाट बघते आमची.
कशाला चलन भरायला, तर चला.
चलन भरायला कॅश.
वाट बंद झाली पण इथली वाट पाक मोडली त्याने.
कुठली ग?
साईड नाही येते ती हो.
इथनं जात होतो आपण, ती होती वाट पडली होती पण.
तर बघा फी वगैरे आम्ही भरली आणि असं आमचा काय ते
तसं तोडून देऊ नका मला, असं ते तुकडा दे की.
चिटकली हो गरमीमुळं.
तर बघा हिनं आणले बेसनची पोळी,
अजून देऊ का?
बस की बस, परत लागल्यावर कारलाय.
माझी गवारीची शेंग आणि मायाची काय कारलाय. असं मस्त आम्ही तिघी जेवायला लागली. तर या जेवायला. आणि आवाज तर इतका घुमायला लागलाय ना, बस.
तुम्हाला काय बरोबर.
जेवाय बोल की तंडे.
या जेवायला.
या जेवायला, जेवायला या.
फुफ्फुस हाय.
ह्याच्याकडे बाळा आडवा. शरीर कसं
ते चार्ट चार्ट असं करावं. चार्ट चार्ट.
तिथं उपयोगी पडणार आहे.
ही काय माहित आहे का बाळ आहे बाळ.
ही.
काय माहित आहे? तिकडं बसले, तिकडं तिकडं बसले. बॉक्सवर. आपण कसं घरातलं पण जाऊन शॉर्ट व्हिडिओ गेला.
हम्म.
बाळ कसं तयार होते बघ.
हे हे असं पहिल्यांदा स्टार्टिंग, परत नंतर, हां नंतर हे बघा इकडं बघा, यायच्या वेळेस, डिलेवरी व्हायच्या वेळेसचं ही प्रोसेस, डिलेवरी व्हायच्या वेळेची प्रोसेस आहे ही. चालूच आहे.
हाय सर्वांना, शुभ संध्याकाळ. बघा वाजलेत 7:30 आणि स्वयंपाकाची तयारी चालू आहे. दिवसभर तर कॉलेज वगैरे आमचं झालं आणि हाय कसं एक्झाम आलेत ना 4-5 तारखेला, त्यामुळं आणि परत 4 वाजले यायला घरी वेळ झाला जास्तीचा, त्यामुळं मग काय शूट नाही घेतलं. गाड्या कसं येताना गाड्याच नसतात बघा टायमाला, जाताना कसं पंढरपूर मार्गे असतात. तर आता आज आहे गुरुवार, देवाबत्ती वगैरे लावून घेतली मस्त अशी.
शुभम करोती झाली. तर आता चला म्हणजे स्वयंपाकाची तयारी करायची. तर मच्छर तर इतके झालेत ना बास. तर लावलं आहे बघा गुड नाईट, तरी पण मरत नाहीत, परत जिवंत होते. तर मम्मी आलेली दुपारी, तर मम्मीने काय काय आणले बघूया स्वयंपाकात आमच्यासाठी. तर बाजरीची भाकरी वगैरे काय काय आणले. तर बघा अशी सकाळची शेंगच आहे आमची घरची. आणि ह्याने तर काय जेवलंच नाहीत वाटतं. आणि मस्त अशी बाजरीची भाकरी आणल्या मम्मीनं बघा, आवडीच्या आहेत सगळ्यांच्या. नाही आत्या तिकडे गेले, गेले आत्या, जा तिकडून लवकर. नाही आत्या. आणि इकडे बघा हरभरा भिजवलेलं आहे इथं. आणि मस्त असं हरभरा पण दिले. ए वाजू नको रुद्र, नाही आत्या, आत्या नाही, तुमच्यात आहे, तुमच्यात आहे. तुमच्यात गेले ना. तर आणि आमच्यातल्या पण बघा माझ्या सकाळच्या चपात्या पण राहिले. तर आता भात आणि वरण बनवणार आहे, दुसरं काय नाही जास्तीचं. बाजरीची भाकरी आवडीची आहे सगळ्यांची, तर खाणार आहे. सकाळी आणि उठून परत आवरायचं आणि परत 2-3 दिवस कॉलेज अटेंड करायचं आहे. तर प्रॅक्टिकल वगैरे आणि एक्झाम पण आहे 4-5ला. तर मंगळवारपर्यंत तर आम्हाला का म्हणजे जायचंच आहे, सोलापूरला आहेत एक्झाम आमच्या. तर चला मग आवरू स्वयंपाक बनवू, कुकर लावती. आणि चला कसा वाटला व्हिडिओ आमचा नक्की सांगा. आणि बघा एक्झामला आमची मेहंदी नाही चालत बरं का, तिथं खवळते. आता कसं काय होतं काय माहिती. कपडे वगैरे तर धुती, बघू उद्या निघाली तर निघाली. लय डार्क घट्ट घट्ट झाले जास्त, नाही तर लगेच निघते, नाही तेव्हा आता निघालीच नाही बघा. तर ही पण चालत नाही, ह्याचं पण टेन्शन आहे. तर उद्या अजून उठून जायचं बसने, तर आवरून सगळं जायला लागते. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्कीच सांगा कमेंट करून. तर सगळ्यांना शुभ संध्याकाळी आणि गुड नाईट मराठीत इंग्रजीत. तर बाय.